विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये B A भाग दोन सत्र चार मराठी अनिवार्य या विषयाचा अभ्यासक्रम व प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आपण समजून घेणार आहोत. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा उपयोग होईल. मित्रांनो, शब्दगंध भाग दोन या पुस्तकातील चार विभागांवर आधारित आपली ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका असेल. पहिला विभाग आहे वैचारिक, ज्यामध्ये आपल्याला तीन प्रकरणे दिलेली आहेत आणि या तीन प्रकरणांवर आपल्याला वीस गुण असतील. या वीस गुणांसाठी कोणते प्रश्न विचारले जातील हे पुढे मी सांगणार आहो. विभाग ब ललित यामध्ये सुद्धा आपल्याला तीन प्रकरणे दिलेली आहेत आणि या तीनही प्रकरणांवर आधारित आपल्याला वीस गुणांचा अधिभार दिलेला आहे. त्याशिवाय तिसरा विभाग आहे कविता, यामध्ये आपल्याला सहा कविता दिलेल्या आहेत. या सहा कवितांवर आधारित सुद्धा आपल्याला वीस गुण असणार आहेत. आणि आपल्या पुस्तकातील शिवाय प्रश्नपत्रिकेत विचारला जाणारा शेवटचा विभाग ड उपयोजित मराठी. मित्रांनो, यामध्ये दोन प्रकरणे दिलेली आहेत. कार्यक्रमाचे आयोजन निधी पटवर्धन यांचं आणि दुसरं प्रकरण आहे मराठी वृत्तांत लेखन विद्या सुर्वे बोरसे यांचं हे प्रकरण असेल. यावर सुद्धा वीस गुण आहेत. मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला लेखी परीक्षा ऐंशी गुणांची आहे. ऐंशी गुणांसाठी तीन तासांचा वेळ असेल आणि अंतर्गत मूल्यमापन हे महाविद्यालयातून होतं ते वीस गुणांचं. आपल्यासाठी वैचारिक विभागावर वीस गुण, ललित विभागावर वीस गुण, कविता विभागावर वीस गुण आणि उपयोजित मराठी यावर वीस गुण असे ऐंशी गुण असतील. आता प्रश्नांचं स्वरूप काय असेल ते सुद्धा तुमच्यासमोर दिसत आहे. विभाग अ वैचारिक आणि विभाग ब ललित यावर प्रत्येकी आपल्याला चौदा चौदा गुणांसाठी एक एक दीर्घोत्तरी प्रश्न असेल. विभाग क म्हणजे कवितेचा, यावर आपल्याला आठ गुणांचे दोन लघुत्तरी प्रश्न विचारले जातील, अर्थातच यावर सोळा गुण असेल. विभाग ड यावर सुद्धा दोन लघुत्तरी प्रश्न प्रत्येकी आठ गुणांसाठी म्हणजेच सोळा गुणांचे हे दोन प्रश्न असतील. आणि एक शेवटचा प्रश्न असेल जो प्रश्नपत्रिकेमध्ये पहिलाही असू शकतो किंवा शेवटचाही असू शकतो. तो प्रश्न असेल वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न, ज्यावर आपल्याला वीस गुण आहेत. यावर दहा प्रश्न विचारले जातील आणि एका प्रश्नाला दोन गुण असतील असे सध्याच्या प्रश्नपत्रिकांचे स्वरूप आहे. B A फर्स्ट इयरच्या सेकंड सेमिस्टरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये केवळ दहा प्रश्न विचारलेले होते आणि प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तराला दोन गुण, अशा पद्धतीने तुमचीसुद्धा प्रश्नपत्रिका असू शकते. तर या प्रश्नपत्रिकेला व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.